बघा, 3 संख्या अशा आहेत की पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट तर तिसरीच्या तिप्पट आहे. पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट तर तिसरीच्या तिप्पट आहे. जर 3 संख्यांची सरासरी 33 असेल तर पहिली संख्या कोणती सर? लक्ष द्या, 3 संख्यांची सरासरी 33 म्हणून 3 गुणिला 33 हा गुणाकार 99, अर्थात 3 संख्यांची बेरीज, 3 संख्यांची एकूण बेरीज म्हणजे 99. आता संख्या, या संख्यांची मांडणी लक्षात घ्या. संख्या ही पहिली, ही संख्या दुसरी आणि ही संख्या तिसरी. गणित म्हणते पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट. ही पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट, 3ची दुप्पट 6 आणि तिसरीच्या तिप्पट, 2ची तिप्पट 6. लक्ष द्या. आता पहिली संख्या कोणती असा प्रश्न, तीनही संख्या प्रत्यक्षात कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स. आता या संख्यांचे हे समीकरण इथं अधिक स्वरूपात समोर तीनही संख्यांची बेरीज किती हो सर? 99. लक्ष द्या, ही बेरीज करा, 6 3 9 2 11 यक्स आणि समोर 99. यक्सला एकटं करून 99 कड जाताना 11 आता भागीला. लेकरांनो लक्ष द्या, यक्स बराबर हा 9 न गेलेला भाग, यक्सची किंमत 9, पहिली संख्या कोणती? पहिल्या संख्येच्या या समीकरणात मिळाल्या यक्सची किंमत 9 मांडा. 6 9 54 ही पहिली संख्या, 3 9 27 ही दुसरी संख्या, तर 2 गुणिला 9, 9 दोन्ही 18 ही तिसरी, 27 दुसरी आणि 54 पहिली संख्या. लक्ष द्या, प्रश्नामध्ये पहिली संख्या कोणती? 54 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.